नमस्कार मंडळी, आता हळूहळू पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस आणि भजी हे समीकरणच खूप अगदी मस्त आहे. तर बाहेर पडणारा छान पाऊस आणि गरमागरम भजी, आहा किती छान. तर आज आपण अशी ही मस्त गरमागरम भजी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आपल्या घरातले वापरातलेच तांदूळ घ्यायचे आहेत, फक्त इंद्रायणी तांदूळ घ्यायचे नाहीत, कुठलाही जुना तांदूळ आपण घेऊ शकतो. तर 1 वाटी तांदूळ आणि पाव वाटी मी मुगडाळ घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची आणि आपल्याला हे डाळ तांदूळ 4 तास आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तर 4 तासानंतर हे पहा, इथे व्यवस्थित असे डाळ तांदूळ भिजलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे डाळ तांदूळ आपल्याला निथळून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये पाणी आपण घ्यायचं नाही आहे, अगदी आवश्यकता असेल तर 2 चमचे पाणी घालायचं आणि हे असं सरसरीत असं पीठ मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशी याची कन्सिस्टन्सी असायला हवी. जास्त पाणी घालायचं नाही, जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर भजी आपली कुरकुरीत होणार नाही. व्यवस्थित पाणी असं नितळून घ्यायचं आणि छान असं पीठ आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पीठ वाटून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. तर इथे मी हे 4 बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत. साली काढून घ्यायच्या आणि हाताने थोडंसं स्मॅश करून एका मिक्सर भांड्यामधून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बटाट्यामुळे छान अशी स्वाद येतो भजीला आणि भजी अशी मस्त मऊसुद्धा होते. तर व्यवस्थित असे बटाटे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे. इथे मी हे 4ही बटाटे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. 10 ते 12 मिनटं आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होतं, पीठ छान असं हलकं होतं आणि भजीसुद्धा आपली एकदम हलकी फुलकी होते. त्यासाठी हे 10 ते 12 मिनटं फेटणं अगदी गरजेचं आहे. तर व्यवस्थित असं पीठ फेटून घ्यायचं. हे पहा, एकाच डायरेक्शनने छान असं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही घालायची आहे. थोडंसं जिरं घालायचं आहे. इथे मी अर्धा इंच आलं किसून घातलेलं आहे, तुम्ही याचे तुकडेसुद्धा करून घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे परत सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे भजीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. पहा, छान असं फेटल्यामुळे हे हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपण भजी करूयात. तर इथे मी तेल छान तापवून घेतलं आहे. आता इथे काय करायचं, आपण ही चमच्याने सुद्धा भजी सोडू शकतो किंवा जरासे हात ओले करून घ्यायचे आणि अशी आपल्याला ही गोल गोल भजी तेलामध्ये सोडायची आहे.
भजी सोडल्यानंतर पहा छान अशी पटकन वरती आली, म्हणजे आपलं हे पीठ व्यवस्थित असं हे तयार झालेलं आहे. खूप मस्त अशी अगदी हलकी फुलकी ही भजी होते. दोन्ही साईडने व्यवस्थित सोनेरी रंगावर ही छान अशी तळून घ्यायची. ही पहा छान अशी आपली भजी ही तळून झालेली आहे. अगदी मस्त अशी वरून कुरकुरीत आणि आतून छान अशी मऊ अशी ही भजी तयार होते. तर इथे आपली ही भजी तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण ही काढून घेऊयात. ही भजी तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. अशीच मी राहिलेल्या पिठाची सगळी भजी करून घेतली. 1 वाटी तांदळामध्ये अगदी ताटभर अशी ही भजी तयार होते आणि हिला काहीच जास्त साहित्य लागत नाही. तुम्ही पाहिलंच असेल, अगदी कमी साहित्यामध्ये अगदी कुरकुरीत अशी भजी तयार होते. तर तुम्ही सुद्धा नक्की अशी भजी करून पहा. ही पहा आपली छान अशी सोनेरी रंगावर भजी ही तळून झालेली आहे. अशीच मी ही सगळी भजी करून घेतली. तर कशी वाटली ही आजची सोपी रेसिपी? आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशी भजी ही मस्त अशी वरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी भजी नक्की तुम्ही करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.